नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत शेतकऱ्यांच्या जीवनाशी संबंधित अतिशय महत्त्वाचा निम्न तापी प्रकल्प अर्थात पाडळसरे धरण संदर्भातली एक महत्त्वाची बातमी. पाडळसरे धरण म्हटलं की अनेकांच्या भुवया उंचवायला लागतात, कारण 14 एप्रिल 1999 साली खऱ्या अर्थाने तत्कालीन पाटबंधारे मंत्री तथा अर्थमंत्री एकनाथ खडसे, तत्कालीन उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे आणि तत्कालीन आमदार डॉक्टर BS Patil यांनी भूमिपूजन करून धरणाला सुरुवात केली. सुरुवातीच्या 5 वर्षात युतीच्या काळामध्ये धरणाच्या कामाला गतीसुद्धा योग्य होती. मात्र त्यानंतर सत्ता पालट होऊन काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आलं आणि आमदार निवडून आले भाजपचे डॉक्टर BS Patil. सतत 2 टर्म विरोधी पक्षाचे आमदार असल्याने डॉक्टर BS Patil श्रेयवादाच्या भोवऱ्यात अडकले आणि इच्छा असूनसुद्धा BS Patil धरणाला पाहिजे तसा न्याय देऊ शकले नाहीत आणि यामुळे 246 कोटीचं प्रारंभी कॉस्ट असलेलं धरण आज अखेर 5,000 कोटीवर जाऊन भिडलं आहे. डॉक्टर BS Patil यांना पराभूत करून कृषीभूषण माजी आमदार साहेबरावदादा पाटील हे आमदार झाले. त्यांनी अजितदादाचा बोट धरत एकच वादा अजितदादा करत धरणासाठी काही प्रमाणात निधी खेचूनसुद्धा आणला. मात्र काम कम और बातें ज़्यादा असा प्रकार यात दिसून आला. अनेक जाहीर सभांमध्ये कोटीच्या कोटी रुपयांचे हिशोब साहेबरावदादांनी मांडले, मात्र धरणाकडे बघितल्यावर प्रत्यक्षात खरं किती आणि खोटं किती याचं मूल्यमापन कोणीही करू शकतं. दुसरीकडे दरम्यानच्या काळात पाडळसरे धरण जन आंदोलन समिती ही स्थापन झाली. शेतकरी सामाजिक कार्यकर्ते यांनी एक दबाव गट निर्माण केला आणि धरणाच्या कामासाठी रेटा लावून धरला. दरम्यानच्या काळात पुन्हा साहेबरावदादा पराभूत झाले आणि शिरीषदादा चौधरी हे आमदार म्हणून निवडून आले. त्याच वेळेला विधान परिषदेवर श्रीमती स्मिताताई वाघ या आमदार म्हणून गेल्या. 2 आमदार एका मतदारसंघात असूनसुद्धा धरणाला हवा तसा न्याय मिळवून देऊ शकले नाहीत, ही शोकांतिका म्हणायला लागेल. दुसरीकडे त्याच वेळेला जलसंपदा हे खातं जळगाव जिल्ह्यातील गिरीशभाऊ महाजन यांच्याकडे असूनसुद्धा एक छदामसुद्धा या धरणाला गिरीश महाजन यांनी दिली नाही.
मित्रांनो, राजकीय पोळ्या भाजण्यासाठी सगळेच पुढे आलेत, मात्र धरणाचं नाव घेऊन राजकारण करणारे प्रत्यक्षात धरणासाठी किती सक्षम आहेत याचा प्रत्ययसुद्धा याच्यातून आला. त्यानंतर शिरीष चौधरींना आव्हान देत भूमिपुत्र अनिल भाईदास पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आले आणि सुदैवाने सत्ता ठाकरे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची बसली. सुरुवातीच्या काळात अनिलदादा पाटील यांनी शर्थीचे प्रयत्न करून धरणासाठी निधीसुद्धा आणला, परंतु ते सुद्धा फारसं काही या काळात करू शकले नाही. दरम्यानच्या काळात 2 वर्ष कोविडसाठी गेले आणि नंतर पुन्हा सत्ता परिवर्तन होऊन BJP आणि शिंदे गट शिवसेना अशी सत्ता स्थापन झाली. सुदैवाने पुन्हा अजितदादा सरकारमध्ये येऊन भेटले आणि त्यात अनिलदादा अजितदादांच्या सोबत येऊन मदत व पुनर्वसन मंत्रीपद त्यांना मिळालं आणि आजच्या घडीला 3 कॅबिनेट मंत्री पुन्हा जळगाव जिल्ह्यात असूनसुद्धा धरणाची अवस्था आहे त्या स्थितीत आहे. एकंदरीत 30 वर्ष 4 आमदार आणि एक विधान परिषदेचे असे 5 आमदार यांनी धरणाच्या राजकारणावर सत्ता तर मिळवली, मात्र शेतकऱ्यांचे स्वप्न भंग पण केलं. तर दुसरीकडे 4 वर्षापासून गायब असलेले जिल्ह्याचे खासदार उन्मेषदादा पाटील अचानकपणे अमळनेर तालुक्यात अवतरायला लागले आणि यांना धरणाची कळवळ दिसून यायला लागली आणि थेट धरणावर जाऊन यांनी धरणाची माती कपाळाला लावली आणि आखाड्यातल्या पैलवानप्रमाणे आता मी धरण पूर्ण करणारच असं म्हणत मीडिया बोलवून प्रसिद्धी मिळवून घेतली. मात्र अनेक दिवस उलटले तरी काही होत नाही हे बघितल्यावर शेवटी पत्रकारांनी जेव्हा उन्मेष पाटलांना माती लावल्याचा प्रश्न विचारला त्यावेळेला 30 दिवसात जर काही ह्यापुढे सरकलं नाही तर मी स्वतः आंदोलन करणार असा अल्टिमेटम सरकारला दिला. मात्र 30 दिवसाचा मुदत संपत येत असतानासुद्धा काहीही होत नाही असं बघून शेवटी जळगाव तापी महामंडळाकडून एक छोटंसं पत्र त्यांनी मिळवून घेतलं आणि त्यांच्या रेट्याला यश मिळालं असं भासवत लवकरच सुप्रमा केंद्राकडे जाईल असा आव आणला. घाईगर्दीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत उन्मेषदादा पाटील यांनी आपल्या कोर्टातला चेंडू परत राज्य सरकारच्या कोर्टात टाकून खळबळजनक आरोप करत म्हटलं की राज्य सरकारने अद्याप कृषी सिंचाई योजनेमध्ये धरण समावेश होण्यासाठी जो प्रस्ताव असतो तो प्रस्तावच पाठवलेला नाही. 30 वर्ष उलटूनसुद्धा जर केंद्र सरकारकडे अशा प्रकारची पूर्तता राज्य सरकार करू शकत नसेल तर हे राज्यकर्त्यांचं अपयशच म्हणायला लागेल. आणि या सगळ्या गोष्टींना आता कंटाळून शेवटी पाडळसरे धरण जनआंदोलन समितीने निर्वाणीचा इशारा देत अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेला येणाऱ्या मंत्र्यांना काळे झेंडे दाखवून त्यांच्यासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्यातच स्थानिक मंत्री अनिलदादा पाटील यांच्या घरासमोरसुद्धा आंदोलन करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. चला जर बघूया उन्मेषदादा पाटील नेमकं काय म्हटले आणि पाडळसरे धरण आंदोलन समितीने नेमका काय इशारा दिला आहे. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
केलं की तुम्ही जे आंदोलन करतायत बा, या आंदोलनाच्या अनुषंगाने आम्ही त्याला गती दिलेली आहे. त्या संदर्भात बैठक घेतली, त्याला 2 टप्पे पण पार केलेले आहेत. आम्ही जास्तीत जास्त तुम्हाला 15 ते 20 दिवसाच्या आतच होणार आहे, पण 1 महिना आम्ही तिची वेळ घेऊन आम्ही त्याला सुप्रमा कुठल्याही परिस्थितीत घेऊन आपण त्याला इलिजिबल करू. खरं तर मला काय वाटत होतं की राज्याकडनं आला म्हणजे मला दिल्लीत, मी त्याआधी पूर्वतयारी सांगतो की 7 वेळेस मी पार्लमेंटमध्ये शून्य प्रहरात प्रश्न उचलला, ज्याचं व्हिडिओ रेकॉर्ड आहे आपल्याजवळ. मी 4 वेळेस इमर्जन्सी इम्पॉर्टन्स मॅटर आपण त्याला अति तातडीने त्याच्यामध्ये प्रश्न उचलला. मी 2 वेळेस बजेटच्या चर्चेत प्रश्न विचारला. त्याच्या अनुषंगाने आपल्याला शेखावत साहेबांचे 7 पत्र आहे आपल्याकडे वेगवेगळे, किंवा तुमचा प्रकल्प जो आहे मी तो सेक्रेटरीला सूचना दिला आहे. आणि सुदैवाने मी एक तुम्हाला चेकलिस्ट पण देतो सगळ्यांना आपल्याला, की ज्याच्यामध्ये आपण साधारणतः बघा, 2 जून 2019ला निम्न तापीचा प्रकल्प जो आहे त्याच्या 2019ला जेव्हा समजून घेतला होता, तर त्यानंतर 22 नोव्हेंबरला जलशक्ती मंत्री यांची भेट घेतली. त्याची आपण त्यावेळेस FB आणि प्रेस नोट दिल्या होत्या. 5 डिसेंबर 19ला अधिवेशनामध्ये मांडला, त्याचा व्हिडिओ आपल्याला डेटेड आहे आपल्याकडे. 27 जानेवारीला तत्कालीन मुख्यमंत्री जे होते उद्धव ठाकरेंनी आमची बैठक घेतली खासदारांची. मी त्यांना प्रत्यक्ष निवेदन देऊन त्या ठिकाणी मांडलं की साहेब, असे हे दोन प्रकल्पाला तुम्ही जर दिल्या मान्यता, आम्हाला पैसे नकोय, फक्त राज्याकडनं केंद्राकडे पाठवा, म्हणजे आम्हाला निधीसाठी लागता येईल. तर त्यावेळेस प्रत्यक्ष सांगितलं त्यांना, पत्र दिले, निवेदन दिले, पण त्यांना ती ग्रॅव्हिटी आली नाही. आणि त्याच्यानंतर मग 18 सप्टेंबरला परत अधिवेशनामध्ये प्रश्न मांडला. परत 14 ऑक्टोबरला तापी महामंडळाच्या जलशक्ती मंत्रालयाच्या शेखावत साहेबांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग केली. असं कधीच होत नाही. केंद्रीय मंत्री राज्याच्या सचिवाचा फॉलोअप घेऊ शकतो, पण ते म्हणले एवढा तुझा फॉलोअप चालू आहे, एवढं तेच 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 पाठ होऊन गेलाय प्रकल्प, पण एवढे पत्र एवढे फॉलोअप चालू आहे, तर तू एक काम कर, मी डायरेक्ट तापीची बैठक लावतो. स्वतः कोविड सारखी सिच्युएशन होती, म्हणजे
अण्णा, खासदारांचा सरळ सरळ आरोप आहे की धरण समितीची दिशाभूल झालेली आहे आणि प्रस्ताव अजून राज्य सरकारकडूनच गेलेला नाही आहे, त्यामुळे सेंट्रलची मान्यतेसाठी काहीच मी करू शकत नाही जोपर्यंत प्रस्ताव येत नाही. काय म्हणायचं आहे तुम्हाला?
खासदारांनीच मुलाखत घेऊन सांगितलं होतं की मी प्रस्ताव महाराष्ट्र शासनाला करायला पाठवतो. आपण त्यांना सांगितलं नव्हतं पाडळसे धरणासंदर्भात, त्यांनी घेऊन अंगावर घेतलेलं आहे कोणती गोष्ट. आणि आता असं जर म्हणून ते पलटत असतील, रात्री त्यांना स्पष्ट शब्दात आम्ही सांगितलं, तुम्ही सांगितलेल्या गोष्टी बरोबर आहे, परंतु आमचं समाधान झालेलं नाही. इतक्या स्पष्ट शब्दात त्यांना तोंडावर सांगितले ही गोष्टी. त्याच्यानंतर आता आपण पत्राद्वारे इशारा दिलेला आहे सरकारला की आम्ही निवडणुकीवर बहिष्काराच्या आंदोलन करू आणि ते आंदोलन आम्ही सुरुवात आता करणार आहोत. कमीत कमी 50,000 लोक, 50,000 मतदार निवडणुकीवर बहिष्कार टाकतील असे आंदोलन आम्ही करणार. त्याच्यानंतर साहित्य संमेलनाला अनेक मंत्री या ठिकाणी येण्याची शक्यता आहे, त्यांना काळे झेंडे दाखवणार, त्यांच्यापुढे आंदोलन करणार. आणि आंबळेचा जरी मंत्री असेल तरी त्यांनीसुद्धा आम्हाला एक महिना सांगितला होता, एक महिन्याच्या ठिकाणी 2 महिने होऊन गेले, अजूनपर्यंत काहीही पूर्तता झालेली नाही. तर ते पूर्तता झाली नाही म्हणून त्यांनासुद्धा आम्ही काळे झेंडे दाखवणार, त्यांच्यासुद्धा घरापुढे आंदोलन करायला आम्ही कमीपणा करणार नाही.